विविध मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी सेविकांनी तेवीस सप्टेंबरपासून आझाद मैदानात आंदोलन पुकारले, तर सव्वीस सप्टेंबर रोजी राज्यभरात स्वतःला अटक करून घेत अंगणवाडी सेविकांनी जेल भरो आंदोलन केले. त्यानंतरही सरकार मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याचे येत्या एक ऑक्टोबर रोजी मुंबईसह संपूर्ण राज्यात अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून चक्काजाम करतील, असा इशारा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिला आहे. मानधन वाढ, उत्पादन व मासिक निवृत्ती वेतन या मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी वारंवार आंदोलन करूनही त्यांच्या मागण्यांकडे सरकारकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. आपल्या मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तेवीस सप्टेंबरपासून बेमुदत उपोषण सुरू केले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची दखल घेत महिला व बालविकास मंत्री यांनी चोवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीसोबत चर्चा केली. यावेळी त्यांनी सव्वीस सप्टेंबर रोजी वित्तमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक घेऊन चर्चा करण्याचे तसेच तातडीने हा विषय मंत्रिमंडळात मांडून त्यावर मंजूर घेण्यात येईल असे आश्वासन दिले. महिला व बालविकास मंत्र्यांच्या विनंतीवरून उपोषणाचे रूपांतर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानुसार सव्वीस सप्टेंबरपासून मुंबईतील आझाद मैदानामध्ये अंगणवाडी सेविका धरणे आंदोलनासाठी बसल्या आहेत. मंत्रिमंडळामध्ये मागण्या मान्य होऊ शासन होऊन शासन आदेश काढण्यात येत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. बेमुदत उपोषण, धरणे आंदोलन, जेलभरो आंदोलन करूनही सरकारकडून अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. त्यामुळे शुक्रवारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन तीस सप्टेंबरपर्यंत शासनाचे मानधन वाढ, उत्पादन व निवृत्ती वेतनवाढ निर्णय न घेतल्यास एक ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रासह संपूर्ण राज्यातील अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून चक्का जाम आंदोलन करतील, असा निर्णय महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने घेतल्याची माहिती समोर येते. सह निमंत्रक राजेश सिंह यांनी दिली. मानधन वाढ, दरमहा पेन्शन, ग्रॅज्युटी इत्यादी मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी वर्षाच्या सुरुवातीला बावन्न दिवसाचा राज्यव्यापी संप केला. त्यानंतर अशा कर्मचाऱ्यांना मानधन वाढ झाली. त्यानंतर तात्काळ अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढ देण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळात बैठकीत मांडण्यात येईल, असे लेखी आश्वासन राज्य सरकारने दिले होते. अशा कर्मचाऱ्यांच्या मानधनात दरमहा पाच हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला होता. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये आशा कर्मचाऱ्यांप्रमाणे मानधन वाढ होईल अशी अपेक्षा होती, परंतु अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीवर प्रस्ताव सादर करण्यात आला नसल्याचे त्यांच्या पदरी निराशा पडली आहे. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.